परीक्षेत पास कोण होतो, नोकरी कोणाला लागते? जो अभ्यासामध्ये सातत्य ठेवतो. सातत्य खूप जास्त महत्त्वाचं. आता निवडणुका होत्या म्हणून काही काळ एक्झाम स्टॉप झाल्या, पण स्टॉप झाल्या इन the sense त्या फक्त पॉज झाल्या होत्या. आता राज्यसेवेची डेट आली म्हणजेच या इलेक्शनचा फरक पडत नसतो, कारण ऑलरेडी जर एक्झाम्स झालेल्या असतील, आपण फॉर्म भरलेले असतील तर त्या रोखता येत नाही. हां, नवीन जागा काढायला आचारसंहिता नाही पाहिजे, पण 4 जून नंतर सगळं शिथिल होणार आहे, निकाल लागणार आहे आणि पटापट ज्या एक्झाम्स आहे त्या डिक्लेअर होईल आणि ज्या ऑलरेडी आपण फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या डेट्स जाहीर होतील. म्हणून त्याची वाट नका पाहू. तुम्हाला आतापासून अभ्यास करून घ्यायचा आहे, सुरू ठेवायचा आहे, कंटिन्यूमध्ये अभ्यास सुरू ठेवायचा आहे. आपला प्रॉब्लेम काय होतो ना, आपल्याला डेट आली पाहिजे, आपण त्याची वाट पाहतो. डेट आली की मग आपण अभ्यासाला लागतो. बहुतांश मुलं, जवळपास ऑलमोस्ट सगळेच मुलं डेट आली की एक्झामला बसतात. असं नाही, असं नका करू. तुमच्या डेटची वाट नका पाहू, आतापासून अभ्यास सुरू ठेवा, सातत्य ठेवा अभ्यासात, तेव्हाच समोरच्या परीक्षा पास होईल. समोर आपल्या परीक्षा आहे, आदिवासी विभाग आहे, आदिवासी विभाग किंवा ग्रामसेवक आहे, कृषी सेवक आहे, BMC PMCचे एक्झाम्स आहेत, ठीक आहे, अन्य महानगरपालिकांचे एक्झाम, अमरावती महानगरपालिकेचे सुद्धा एक्झाम आहेच. या सगळ्यांमध्ये तुम्हाला IBPS जे मराठी आणि इंग्लिश विचारते, मराठी आणि इंग्लिश विचारते, ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत, ठीक आहे ना. करंट अफेअर्सचा अभ्यास तुमचा होऊन जातो. मॅथ रिझनिंगमध्ये आपल्याला 25 पैकी 25 घेता येतात, असे खूप चांगले शिक्षक लोक आहेत जी 25 पैकी 25ही तुम्हाला मिळवून देऊ शकतात. मात्र लँग्वेजमध्ये आपल्याला कठीण जाते आणि म्हणून लँग्वेजवर फोकस करायचा आहे. लँग्वेज ही आपली आहे ना, जगतो ना आपण, आयुष्यभर साथ देणारी लँग्वेज असते आपल्याला, मराठी आणि इंग्लिश. आणि म्हणून आपण आपला जोर मराठी आणि इंग्लिशवर आहे. इथून तुम्हाला 25 पैकी 25 मिळाले पाहिजे, म्हणजेच काय, पण 25 पैकी 25 प्रश्न तुमचे करेक्ट असले पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपण मेरिटमध्ये येतो, नोकरी लागते. नाही तर की खूप सोपी नाही आहे गोष्ट ही, ही सरळ सेवा आहे. कर्मचाऱ्यांच्या एक्झाममध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन असते, अधिकाऱ्यांच्या एक्झाम थोडीशी कमी असते कॉम्पिटिशन. म्हणून आपण काय केलं, लाईव्ह बॅच सुरू केलेली आहे. लाईव्ह बॅच आता हजारो मुलांनी आपली रेकॉर्डेड बॅच घेतलेली आहे आपल्या ॲपमधील. आता मात्र आपण 9 मे पासून एक लाईव्ह बॅच सुरू केली. त्या लाईव्ह बॅचमध्ये मी तुमचं अगदी जसं आता जुन्या ज्या बॅचेस आहेत त्यामध्ये काही गोष्टी अपडेट करून, काही प्रश्न, काही शब्द, काही मटेरियल ॲड करून नव्याने पूर्णतः अपडेटेड असलेली बॅच आपण सुरू करतो आहोत, लाईव्ह बॅच, ठीक आहे ना. पहिला लेक्चर झालेला आहे 9 तारखेला, म्हणजे काल समजा, आणि ही बॅच रात्री 9ला सुरू होते.
मराठी आणि इंग्लिशची. मग 11ला संपेल, 9 ते 11. मला भरपूर मुलांनी म्हटलं की सर आम्हाला ऑफलाईनला बसायचं आहे. तर ऑफलाईनमध्ये केवळ आपल्याकडे जितकी संख्या असेल तितकी मुलं बसतील, पण जे महाराष्ट्रातले मुलं आहे सगळे त्यांचं कसं? आणि म्हणून इंटरॅक्शन सेशनमध्ये जर समजा तुम्हाला लाईव्ह बॅच घ्यायची असेल तर रात्री 9 ते 11 ही बॅच असते, 2 तास चालते. मग 1 तास आपण मराठी आणि 1 तास आपण इंग्लिश शिकूया. ठीक आहे, एक लेक्चर झालेला आहे तो पाहून घ्या. रोज लेक्चर्स होत राहील. जे लोक उशिरा ॲड होतील त्यांना आधीचे लेक्चर्स बघून कंटिन्यूमध्ये यायचं आहे. ठीक आहे ना, रोज रात्री 9ला हजर राहायचं आहे लाईव्हमध्ये. आता यामध्ये काय शिकवणार आहे मी, तर हे जे पुस्तक आहे IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे दोन आपले पुस्तकं आहे. तर ही म्हणजे हे ओरिजिनल मटेरियल आहे IBPSने दिलेलं. ॲक्च्युली IBPSने काय जाहीर केलं, 3 गोष्टी जाहीर केल्या. कोणत्या कोणत्या? एकतर ग्रामर, दुसरं कॉम्प्रेहेन्शन आणि तिसरं व्होकॅब्युलरी. इंग्लिशमध्ये पण तेच आणि मराठीमध्ये पण तेच. आता या दोन गोष्टी आहे, TCS आणि IBPS. TCS मध्ये 4 ऑप्शन्स असतात, IBPS मध्ये 5 ऑप्शन्स असतात. TCS मध्ये ग्रामर असते, पण IBPS च्या मराठीमध्ये ग्रामर नसते, व्याकरण नसते. ते त्यांचा कल कॉम्प्रेहेन्शन आणि व्होकॅब्युलरीकडे जास्त असतो. असला तर एखादा प्रश्न वचन किंवा लिंगावर येणार, बस, त्याच्या दुसरा येऊ शकत नाही. पण TCS मध्ये थोडंफार ग्रामर राहते, यांचाही कल इकडेच असतो. TCS चे प्रश्न मोठे असते, किचकट असते. IBPS चे किचकट तर असतेच, पण छोटे असून किचकट असते, असं आहे. म्हणजे TCS ला एकदम जर समजा TCS ने इतका मोठा प्रश्न विचारला असेल तर ऑलरेडी किचकट वाटतो आपल्याला. IBPS त्याचाही सार तुम्हाला विचारते. आहे एकच लेवल, शिकवणी एकच घ्यावी लागते दोघांसाठी पण. ठीक आहे, आणि म्हणून आपण ही लाईव्ह बॅच सुरू केलेली आहे. या पुस्तकात जेवढे कंटेंट्स दिलेले आहेत, आता बघा शुद्ध लेखनाचे नियम. आता ॲक्च्युली बघा हे जे 3 कंटेंट दिले, ग्रामर, कॉम्प्रिहेन्शन आणि व्होकॅब्युलरी, म्हणजे व्याकरण, आकलन आणि शब्दार्थ, हे 3 टॉपिक्स फक्त पेपर म्हणजे IBPS जाहीर केली की बुवा आम्ही यावर एक्झाम घेऊ, पण नेमके कसे विचारू हे दिलं नाही आहे. यासाठी हे पाहण्यासाठी आता भरपूर लोकांनी अंदाज वर्तवले की बुवा असे असणार प्रश्न, तसे असणार प्रश्न, पण तो तसं नाही आहे. त्यासाठी एक्झाम बघावी लागते. आणि म्हणून मी प्रत्येक वेळीस पेपर देतो का की मला इंग्लिश आणि मराठीचं जे बदलणारं स्वरूप आहे, एक दोन प्रश्न जरी बदललेले असले पण तरीही ते मला पाहायचे असतात. सांगीवांगीवर विश्वास ठेवणारा माणूस नाही आहे मी. ठीक आहे, आणि म्हणून मग नेमका पेपर 100% कसा असतो हे बघण्यासाठी मी यांचे एक्झाम्स देतो.
माझं वय बऱ्यापैकी आहे, अजून मी भरपूर वर्ष एक्झाम देऊ शकतो, ठीक आहे ना. आणि म्हणून या गोष्टीच्या जेव्हा एक्झाम दिल्या तेव्हा मला समजलं की शुद्ध लेखनाचे नियम, मराठी प्रमाण लेखन, वाक्यांचा क्रम, अशुद्ध शब्दांचे वाक्य, अचूक शब्द, अचूक वाक्य, नकारार्थी वाक्य, रिकाम्या जागा, वाक्यात सुधारणा, क्लोज टेस्ट, वाक्यातील चुकीचा भाग ओळखा, शब्दयोजना, विरामचिन्हे किंवा शब्दांच्या सूक्ष्म अर्थछटा, वाक्प्रचार, म्हणी, उतारे, परीक्षाभिमुख प्रश्न शब्द, साहित्यविषयक माहिती, अलंकारिक माहिती, सरावासाठी काही गोष्टी, या सगळ्या गोष्टी ज्या आहे मराठीतल्या या तुम्हाला कोणत्याही पुस्तकात दिसणार नाही, कारण त्या फार लोकांना माहीत नाही आहे. आणि म्हणून आपण या गोष्टी या पुस्तकात टाकून यामध्ये मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून दिलं. आता हे पुस्तक ई बुक पण आहे, हार्ड कॉपी तर आहेच, ओके, पण ई बुकमध्ये फायदा कोणता असतो? ई बुक अपडेट होत राहतं. समजा आता आपण हे पुस्तक छापलं, हे पुस्तक तुम्हाला मिळालं, हे चांगलंच पुस्तक आहे, बेस्टच आहे, याच्यापेक्षा काही जास्त पाहिजेही नाही आपल्याला, होऊन जातं याच्यामध्ये दोन पुस्तक होऊन जाते तुमचे कवर प्रश्न. पण ई बुक जे आहे ना, ते ई बुक म्हणजे PDFच असते ॲक्च्युली. ई बुक म्हणजे ई बुक PDF, याची आणि त्याची प्राईस सारखीच आहे ई बुकची आणि हार्ड कॉपीची. त्यामध्ये फायदा कोणता असतो ई बुकमध्ये? तुम्हाला आता समजा मी आज 10 प्रश्न तयार केले तर मी याचा टाकू शकत नाही, कारण हे तर हार्ड कॉपी निघालेली आहे ऑलरेडी प्रिंट, पण ई बुकमध्ये मी टाकू शकतो. आणि म्हणून भरपूर लोकांनी ई बुकला सुद्धा पसंती दिलेली आहे, मग ती ई बुक इंग्लिशचं असो की मराठीचं असो. तसंही आता आपल्याकडे मराठीची पुस्तकं संपलेली आहेत. मराठीची पुस्तकं ज्या स्टॉल्सवर उपलब्ध आहेत त्या लिस्टमध्ये, त्या स्टॉलवर काही थोडक्या प्रमाणात राहिलेले आहे, ते घेऊन टाका. त्यानंतर मराठीची पुस्तकं आपण छापणार नाही आहोत, पहिली आवृत्ती काढणार नाही आहोत, पुढच्या वर्षी निघेल दुसरी आवृत्ती, ठीक आहे. तोपर्यंत तुम्हाला ई बुकमधून अभ्यास करावा लागेल. ई बुकची व्हॅलिडिटी वाढवलेली आहे आपण, 1 वर्ष केलेली आहे, ठीक आहे. आणि इंग्लिशमध्ये पण तोच नियम, ग्रामर, व्होकॅब्युलरी आणि कॉम्प्रिहेन्शन, मग ते टॉपिक वाईज कॉमन एरर्स असो, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट असो, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स असो, फिल इन the blanks असो, बेसिक ग्रामर, मॉडरेट ग्रामर, व्होकॅब्युलरीमध्ये formation of words, one substitutions, words often confused, idioms and phrases, spelling errors, followed by preposition, synonym, antonym, paragraph, cloze test, parajumbles, या हे टॉपिक जे आहे हे येत असते. आणि म्हणून आपण आपल्या लाईव्ह बॅचमध्ये सगळे टॉपिक्स घेणार आहोत, शिकवणार आहोत. इथं पुस्तकात प्रश्नसंग्रह आहे. ॲक्च्युली हे IBPS मराठीवरील किंवा IBPS इंग्लिशवरील महाराष्ट्रातील पहिले प्रश्नसंग्रहात्मक पुस्तक आहे. हे प्रश्नसंग्रहात्मक पुस्तक आहे. पण या लाईव्ह बॅचमध्ये आधी मी तुमची शिकवणी घेणार आणि नंतर मग प्रश्न सांगेल. त्यातल्या तुम्हाला PDFs पण काढता येईल, प्रिंट काढता येईल, त्या PDFची तुम्हाला PDF मिळेल, प्रत्येक मटेरियल तुम्हाला मिळेल, शिकवल्या जाईल व्यवस्थित. जसं मी ऑफलाईनमध्ये शिकवतो तसंच तुम्हाला इथे शिकायला मिळेल, अगदी तसंच.
तुम्ही मला ऑनलाईन प्रश्न विचारू शकता. जसं आपण यूट्यूबला लाईव्ह घेतो की नाही, तसंच आपल्या ॲपमध्ये लाईव्ह होतं. यूट्यूबचं लाईव्ह कसं असते, ते फ्री असते, पण ते प्रमोशनल असते फक्त. पण ॲपमध्ये कोणत्याही गोष्टीचं प्रमोशन नसते, direct cut to cut, content to content असते, नुसती शिकवणी असते ऑफलाईन क्लाससारखी. आणि म्हणून ज्यांना माझा ऑफलाईन क्लास अनुभवायचा असेल, ज्यांना अपडेटेड बॅच पाहिजे असेल, त्या लोकांनी लाईव्ह बॅच जॉईन करा. लाईव्ह बॅच जॉईन कशी करायची, सोपी गोष्ट आहे. तुम्ही ॲपवर जा, ज्या ठिकाणी लाईव्हचा कोर्स आहे, स्पेशल लाईव्ह बॅच दिलेली असेल त्यावर क्लिक करा, खाली या पेमेंट करा. याची फी जास्त आहे थोडी, या रेकॉर्डेड बॅचपेक्षा याची फी जास्त आहे. ठीक आहे, बॅचवर क्लिक करा, बघा, आणि तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता रात्री, रोज रात्री 9 वाजता. तिथे काही कंटेंट टाकलेलं नाही आहे ऑलरेडी, जो लेक्चर होईल तो तिथे कायम राहील. मग जो रेग्युलर पोरगा आहे तो तर रेग्युलर पाहूनच राहिला, पण जे नंतर लोक ॲड होत राहतील त्या बॅचमध्ये, लाईव्ह बॅचमध्ये, त्यांना आधीचे सगळे लेक्चर्स बघावे लागतील रोजचे, आणि नंतर मग सुरू करावे लागेल. ठीक आहे, आता तुमच्याबद्दल तुम्ही पाहू शकता म्हणा. परंतु ही बॅच फायदेमंद आहे, पैशाला मागपुढे पाहू नका. 1000, 5000, 2000, 3000, 1500, 1600 रुपये जाऊ गेले आपले. नोकरी मात्र लाख मोलाची असते, करोड मोलाची असते, आपलं आयुष्य बदलून टाकणारी असते. आणि म्हणून एक मार्क जरी तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही जर फुलफिल असाल की सर मी 22 25 पैकी 22 पर्यंत पोहोचलेलो आहे ऑलरेडी, तर 23 कसे होईल, 24 कसे होईल, 25 कसे होईल ते बघा. कारण कॉम्पिटिशन खरं तिथंच आहे. 17, 18, 20 मार्क कोणीही घेते, जास्त मार्क्स पैकीचे पैकी घेतले पाहिजे, त्याला महत्त्व. ठीक आहे, तर ही बॅच जॉईन करा, आवश्यक आहे. हे सगळे कंटेंट्स आपण शिकू. पेपर्स, तुमचे पेपर्स होईपर्यंत ही बॅच तर संपून जाईल ॲक्च्युली. आणि जर वाटलं की काही पेपर्स लवकर आले तर मी काही लेक्चर्स टाकून देईल या बॅचमध्ये सुद्धा, काही टॉपिक्सचे. ठीक आहे, चलो, तर एक अत्यंत चांगला अनुभव या बॅचमधून तुम्हाला येणार आहे, म्हणून ही बॅच जॉईन करायला अजिबात विसरू नका. अपडेटेड बॅच आहे ही, यामध्ये भरपूर प्रश्न असे आहे की जे तुम्ही आतापर्यंत पाहिलेले नसेल. ठीक आहे, सराव चांगल्या पद्धतीने घेतला जाईल आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये परिपक्व कसं तुम्हाला करता येईल मला, याचाच मी जास्त प्रयत्न केलेला आहे या लाईव्ह बॅचमध्ये. रात्री 9 ते 11 तो शांततेतला वेळ ठेवलेला आहे आपण. सोमवार ते शुक्रवार मात्र, सोमवार ते शुक्रवार रात्री 9 ते 11, 2-2 तास बॅच चालणार आहे आपली. ठीक आहे, शनिवार रविवार सुट्टी, तुम्ही आराम घ्या, मी आराम घेतो. ठीक आहे, कारण कंटेंट तयार करायला पण वेळ लागतो, म्हणजे असं नाही की बा आला कंटेंट पिक केला, असं नाही. ठीक आहे, तर सोमवार ते शुक्रवार ती बॅच जॉईन करून ठेवून द्या. ठीक आहे, जॉईन करायची समजलं नसेल तर ऑफिसचा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, फोन लावा, त्यांच्याशी बोला, त्यांना समजून मागा. ठीक आहे, डायरेक्ट पेमेंट करता येते किंवा जर डायरेक्ट पेमेंट नाही करता आलं, काही अडचणी आल्या, ते I am interested नवीन त्यांनी काहीतरी लावलं सिस्टीम, I am इंटरेस्टेडवर click करा, मग SMSमध्ये जा, मग तिथे क्लिक करा, मग पेमेंटवर जा. नाही समजली ती प्रोसेस तर फोन करा, ते तुम्हाला प्रोसेस समजून सांगतील. पण लाईव्ह बॅच मात्र नक्की करा, कारण त्या लाईव्ह बॅचने खूप जास्त फायदा होणार आहे. समोर जे आदिवासी परीक्षा आहे ते जे टार्गेटेड असेल तुमची त्या ठिकाणी करा, ठीक आहे ना. आणि जुन्या रेकॉर्डेड बॅचमध्ये सुद्धा मटेरियल उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ठीक आहे. चलो, thank you. मित्रांनो आपण सांगा.